श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सकाळी उठल्यावर या गोष्टी व वस्तू दिसल्या तर समजा हा स्वामींचा शुभ संकेत आहे. त्या गोष्टी व वस्तू शुभ मानल्या गेल्या आहेत. आपल्यासाठी दररोजची सकाळ ही नवीन असते. ही रोजची नवीन सकाळ नवा आनंद, नवा उत्साह, नवी स्वप्न घेऊन येते. सकाळी उठल्यावर आपल्याला काहीतरी नवीन करण्याची उमेद असते. असे म्हटले जाते की दिवसाची सुरुवात चांगली झाली असेल तर संपूर्ण दिवस चांगला जातो. दिवसभरात काहीतरी चांगल्या गोष्टी घडत असतात. कधीकधी काही नैसर्गिक अशा गोष्टी दिसतात की ज्या आपल्याला संपूर्ण दिवसाशी निगडीत असतात. कधीतरी एकदा अशी स्थिती येते की आपल्या भक्तीमुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. याचा अर्थ असा की स्वामींचा आपल्यावर वारदहस्त आहे व आपल्या जीवनातील दुःख, त्रास, अडचण सर्व काही दूर होणार आहेत. सुख दुःख ऊन सावलीसारखं आहे. जर दुःख जास्त झाले असेल तर सुखसुद्धा पाठीमागे येत असतं. जसं ऋतू येतात तसे सुख दुःख आपल्या आयुष्यात येत जात असतात. सुखा अगोदर स्वामी आपल्याला काहीतरी संकेत देत असतात आणि या संकेताद्वारे आपल्याला कळते की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. स्वामी माऊली आपल्या सेवेने खुश झाली आहे. आपल्या घरामध्ये लवकरच सुख येणार आहे. तसे संकेत स्वामी आपल्याला देत असतात. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत या शुभ गोष्टी व वस्तू ज्यांचे दर्शन झाल्यावर आपला दिवस चांगला जातो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. त्यातील पहिला संकेत म्हणजे सकाळी सकाळी जागे झाल्यावर आपल्याला भिंतीवर सरपटणारी कोळी दिसणे तर आपल्यासाठी हा बढतीचा शुभ संकेत आहे. सकाळच्या वेळी भिंतीवर कोळी दिसणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. दुसरा संकेत म्हणजे सकाळच्या वेळेस गाय आपल्या दारी येऊन हंबरणे. ही गाय शुभ सूचक आहे. त्याचा अर्थ असा आहे की देवी महालक्ष्मी स्वतः आपल्या दारी चालत आलेली आहे. अशा वेळी त्या गायीची पूजा करा, तिला खाण्यासाठी पोळी द्या. त्यानंतर तिसरा संकेत म्हणजे कानात काहीतरी सूर घुमत असणे. सकाळी उठल्या उठल्या जर कोणत्याही देवळातील घंटीचा आवाज येणे हे फार शुभ मानले गेले आहे. याचा अर्थ असा की देवाची आपल्यावर अनंत कृपा आहे व त्याचा शुभारंभ झाला आहे. आपल्या कामामध्ये सगळे येणारे अडथळे दूर होण्याची वेळ येऊ पाहत आहे. आपल्याला घरातून कामानिमित्त बाहेर पडताना जर का आपल्या घरात पूजा करण्याचा आवाज आला व जर आरतीचा आवाज झाला तर ते फार शुभ सूचक आहे. त्यानंतर चौथा संकेत म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपल्या गॅलरीत किंवा खिडकीत किंवा गच्चीवर कबूतर, पोपट, चिमणी यासारखे पक्षी चिवचिव करत असतील, म्हणजेच पक्ष्यांचा आवाज येणे हा शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की आता आपले चांगले दिवस सुरू होऊ पाहत आहे. आपल्यावर देवाची कृपादृष्टी आहे. देवाचे दूत पक्षी बनून आपल्याला तो शुभ संकेत द्यायला आलेले आहेत. आपल्या घरात पक्ष्यांना खाण्यासाठी दाणे व पिण्याच्या पाण्याची सोय करावी. त्यानंतर पाचवा संकेत म्हणजे सकाळी शेण, हिरवे गवत दिसणे शुभ संकेत आहे. या सर्व वस्तू आपल्याला निसर्गाशी बांधून ठेवतात आणि आपल्याला दिवस चांगला जातो.
या सर्व वस्तूंचे दिसणे आपल्यासाठी शुभ सूचक आहे. खरं तर सकाळची एक वेळ खूप शुभ आहे, ती म्हणजे सकाळी चार ते सहा ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची आहे असं म्हटलं जातं. यावेळी देव पृथ्वीचे भ्रमण करत असतात. सप्ताहात त्यावेळेस गुरुचरित्राचे पारायण ठेवले जाते. सकाळी चार ते सहा या वेळेत केलेला अभ्यासही मुलांच्या लक्षात राहतो. असं म्हटलं जातं की या वेळेस खूप कमी लोक जागे असल्यामुळे देवाची जी ऊर्जा असते ती थेट आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे या वेळेत केलेले कोणतेही काम चांगल्या एकाग्रतेने होते. अशी एक म्हण आहे, लवकर निजे लवकर उठे त्यासी धनसंपदा लाभे, आरोग्य लाभे. त्यानंतर सहावा संकेत म्हणजे सकाळी उठल्यावर आपण आरशात पाहिल्यावर चेहऱ्यावर वेगळीच चमक दिसत असेल, आपला चेहरा तेजस्वी दिसत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. त्यामुळे आपले नशीब लवकरच चमकणार असल्याचा हा संकेत आहे. त्यानंतर सातवा संकेत म्हणजे आपले डोळे फडफडणे. डोळे फडफडणे हा एक शुभ संकेत आहे. पुरुषांसाठी उजवा डोळा फडफडणे शुभ संकेत असतो, तर स्त्रियांसाठी डावा डोळा फडकणे शुभ संकेत असतो. जर आपल्या घरासमोर गाय येऊन सारखी हंबरत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. या संकेताचा अर्थ असा की लवकरच आपल्या घरामध्ये महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. देवी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे. एखादे माकड आपल्या घराच्या छतावर बसून काहीतरी खात असेल आणि खाताना त्यातील काही पदार्थ छतावर पडून राहिला असेल व तेथून निघून गेले तर हा एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ आपल्या घरामध्ये आता भरपूर धनधान्य येणार आहे. आता यावर आपण असेच समजायचे की आपल्या आयुष्यात आता कुठून ना कुठून तरी धनलाभ होणार आहे.
त्यानंतर नववा संकेत म्हणजे जर आपल्या स्वप्नात गोमातेची सेवा करत असल्याचे स्वप्न पडले व आपल्याला खूप आनंद होत आहे असं दिसेल, हा सुद्धा एक धनलाभाचा संकेत आहे. आपण कपडे चेंज करत असताना आपल्या खिशातून काही नाणी खाली पडली तर हा समजा शुभ संकेत आहे. आयुष्यात धनलाभ घेऊन येण्याचा शुभ संकेत आहे. त्यानंतर दहावा संकेत म्हणजे आपल्या घरातील व्यक्ती एखाद्या शुभ कार्यासंबंधित बोलत असेल आणि तेथे एक चिमणी येऊन बसली आणि तुम्हाला न घाबरता तुमचे बोलणे ऐकत असेल तर समजून जा शुभ कार्य पार पडेल. तर हा एक शुभ संकेत आहे. जर आपल्या लग्नासाठी मुलगी बघायला जात आहोत तर समोरून एखादी स्त्री सोळा शृंगार घालून नटून थटून येताना आपल्याला दिसली तर हा एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ आपल्याला मिळणारी जोडीदार ही खूप सुशील, संस्कारी आणि आदर्श असेल. आपले जीवन त्या स्त्रीमुळे उजळून निघणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.